हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी श्वेता माझ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आहे संडे आणि आज संडे स्पेशल नाश्ता बनवत आहे. तर मी बटाटे उकडून घेतलेले आहे. त्यानंतर इथं गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. तर पीठ थोडंसं घट्टसरच मळलेलं आहे. तर तुम्हाला थोडीशी आयडिया आली असेल मी आज काय बनवणार आहे ते. तर चला, मी तुम्हाला आज स्पेशली माझा मसाल्याचा डब्बा दाखवत आहे. तर माझ्या मसाल्याच्या डब्यामध्ये आहे मोहरी. तर मोहरी मला बारीकवाली आवडते, त्याची तडका छान बसतो. त्यानंतर इथं आहे जिरे, हळद, हळदनंतर आहे मिरची पावडर आणि इथं आहे संडे मसाला. तर याच्यामध्ये हळद ठेवली होती मी, तर चुकून मी दुसऱ्या याच्यामध्ये हळद ओतली. आणि सर्वात मध्ये आहे घरगुती मसाला. तर इथं मी बटाट्याच्या साली काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर लसूण मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीरसुद्धा खूप सारी चिरून घेतलेले आहे. तर तुम्हाला आता अंदाज आला असेल मी काय बनवणार आहे ते. तर लसूण मिरची जिरं हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर आज स्वराच्या स्कॉलरशिपचा पेपर आहे, तर तिला मला डब्याला पण हे द्यायचं आहे. इथं माझं लसूण मिरची वगैरे ग्राइंड करून झालं आहे. आता मॅशरच्या साहाय्याने मी बटाटे मॅश करून घेते. तर नेहमी मी संडेला थोडं लेट उठते, पण आज स्वराचा पेपर असल्यामुळं मला लवकर उठावं लागलेलं आहे. आणि मी म्हटलं आता नाश्ता पण होईन आणि तिला डब्याला पण हे पराठे देता येईन. तर इथं माझा बटाटा मॅश करून झालेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला मसालेसुद्धा ॲड करायचे आहेत. तर लहान मुलांना बटाट्याचा पराठा म्हटलं की खूप आवडीने खातात. तर जे काही लसूण, हिरवी मिरची आणि जिरं ग्राइंड केलं आहे ते आता आपण हे मॅश केलेल्या बटाट्यामध्ये घालून घेऊया. तर बटाट्याचे पराठे तसे सोपेच असतात, पण मी माझ्या आजच्या रुटीनमध्ये ते बनवत आहे म्हणून तुमच्याशी परत एकदा शेअर करत आहे. त्यानंतर इथं मी घेत आहे हळद. तर याच्यामध्ये चिली फ्लेक्स वगैरे आपण वापरू शकतो, पण माझी मुलं अजून जास्त तिखट खात नाही, त्याच्यामुळे मी त्याचा उपयोग जास्त करत नाही. तर मी इथं गरम मसाला पण घेतलेला आहे. तर गरम मसाल्यामुळे पण पराठ्याला छान चव येते. आणि तळायच्या भानगडीत मी जास्त पडत नाही, मुलांना खोकला येतो म्हणून. त्यानंतर याच्यावर खूप सारी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर चमच्यापेक्षा आपल्याला हाताने खूप छान मिक्स करता येतं. तर फायनली इथं माझं बटाट्याचं जे सारण म्हणा झालेलं आहे. तर चला मग मी आता पटकन पराठे लाटून घेते.
प्रत्येक महिला ही सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत तारेवरची कसरत करत असते. इथं मी पराठा लाटून घेत आहे. तर आमच्या घरामध्ये पराठ्यामध्ये सारण भरपूर लागतं आणि थोडेसे मीडियम साईजचे पराठे आवडतात, त्याच्यामुळे ते काळजीपूर्वक लाटावे लागतात. शौर्याला पण बटाट्याचे पराठे फार आवडतात, तो सुद्धा खूप आवडीने खातो. तर कधीतरी आपण असे वेगवेगळे पराठे बनवू शकतो. तर इथे मी पराठा लाटून घेते. तर महिलांना विशेष करून सकाळपासून संध्याकाळपर्यंत तारेवरची कसरतच करावी लागते आणि मुलांच्या आवडीनिवडी, मिस्टरांची आवड, हे सगळं जुळवून घ्यावं लागतं. तर इथं मी मीडियम फ्लेमवर बटाट्याचा पराठा शेकला आहे. तर मीडियम फ्लेमवर शेकलेले पराठे खरंच छान लागतात आणि जर तूप लावलं तर आणखीन छान लागतात. तर फायनली इथं माझे पराठे बनवून झालेले आहे. तुम्हाला कसे वाटतात ते नक्कीच सांगा कमेंट करून. तर इथे शौर्य रेशनिंगच्या सामानामधले साबण घेऊन बसलाय. शौ, काय करतो तू?
घर बनवतोय.
कोणाला कोणाला घर बनवतोय?
गाडीला.
तर आपण पण लहान होतो तेव्हा असंच घर बनवायचं साबणाचं. तर शौर्याला हा खेळ खूप आवडतो, है ना बाळा? तुला घर बनवायला आवडतं ना?
हा.
रेशनिंगचं सामान भरलं की शौर्याचा हा खेळ चालू होतो 2-3 दिवस तरी. नंतर मग सगळे साबण गपचूप लपवून ठेवावे लागतात. वाव, किती मोठं घर बनवलंय बाळानी. वाव,
अजून मोठं पाहिजे.
पडेल बाळा ते.
ला हिरवे पाहिजे. हे बी.
तर आता दुपारचे 3 वाजलेले आणि स्वरा पण येईन आता स्कूलवरून. तर तिचा स्कॉलरशिपचा पेपर होता, तर ती सकाळीच गेलेली आहे 10:15 वाजता.
तर आता 3:30 3:45 पर्यंत येईल ती.
झालं.
वाव, किती सुंदर घर आहे.
मोठं बनवलंय.
हो, मस्त बनवलंय. आता डान्स कर.
एक, दोन, हे बघ.
आमच्या शौर्याने बघा किती छान रस्ता बनवलाय आणि मला म्हणतो व्हिडिओ काढ याचा. है ना बाळा?
इथून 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 लाईन लाईन
हा रस्ता कुठे जातो बाळा?
ही गाडी इथून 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 जाते, खालून जाते. तिकडून केलं.
तर आता घराचा खेळ संपलाय, आता रस्ता चालू झालाय शौर्याचा, है ना बाळा?
हा.
तर आता दुपारचे 4 वाजलेले आहे. स्वरा पण आलेले आहे स्कूलवरून. तर आज स्वराला खायचं होतं मंचुरियन आणि शौर्य आणि मला कचोरी खायची होती, तर इथं मी तेच आणलेलं आहे. स्वरा इथं मंचुरियन खातीये. शाहू, तू काय खातो?
कटोरी.
काय खातो?
कटोरी खातो.
आवडते कचोरी? माझं जेवण वगैरे झालेलं आहे, पण मी पण कचोरी आणायला लावलेली आहे. तर कधीतरी आपल्याला असं बाहेरचं खाण्याची पण क्रेविंग होते. तर मंचुरियन आणणार होतं, तर म्हटलं आज आपण पण कचोरी खावी. या सगळ्यांनी कचोरी खायला. तर आजचा व्हिडिओ इथे सेंड करते.